नमस्कार पण पाहत आहोत किनी न्यूज शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नाबाबत आज नांदेड येथील जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाल्यानंतर माध्यमाशी संवाद साधले माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण व खासदार रवींद्र चव्हाण यांनी किनी न्यूज ृष्टी झाल्यानंतर तेलंगणामध्ये पोचप्पाड प्रकल्प आहे त्या प्रकल्पाचा बॅकवॉटरसुद्धा मोठ्या प्रमाणावर नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याकडे सर्वत्र जे आपल्या बॉर्डरचे तालुके आहेत देगलूर आहे नायगाव आहे बिलोली आहे मुखेड आहे या सगळ्या परिसरामध्ये बॅकवॉटरचा जो परिणाम होतो आणि त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये इतर जो भाग आहे जर उदाहरणार्थ आर्तापूर तालुका मुदखेड तालुका भोकरवर या सगळ्या भागामध्ये प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे त्यामुळे बॅकवॉटरमध्ये होणाऱ्या परिणामाची व्याप्ती लक्षात घेता यंदाचा जो पाऊस आहे तो अतिशय अभूतपूर्व आहे खूप मोठ्या प्रमाणावर आहे नुकसानही मोठं आहे त्यामुळे जे फ्लड लेवल आहे त्या फ्लड लेवल पुनश्च एकदा निश्चित केल्या पाहिजेत तर ते पाण्याची जी पातळी आहे ती वाढत चाललेली आहे आणि ती वाढल्यामुळे पहिल्या जमिनीला जो मोबदला दिलेला आहे त्या मोबदल्यामध्ये भागत नाही करते आता शेती अधिक पाण्याखाली जाऊ लागलेली आहे म्हणजे नदीकाठच्या गावाची फ्लड लेवल आहे ले ती वाढत चाललेली आहे त्याचे अतिवृष्टीमुळे बॅक बॅकवॉटरमुळे अजून लेवल वाढलेली आहे आणि त्याचा परिणाम शेतावरही होऊ लाग शेती पिकावर होऊ लागला आहे ला ला आणि जमीनसुद्धा पाण्याखाली अधिक जाऊ लागली ते लक्षात घ्यावा घेता नव्याने फ्लड लेवल निश्चित करावी आणि त्याला एक एक रकमी एकदा मावेचा दिला तर वारंवार पुन्हा मावेला देण्याची गरज पडणार नाही अशा स्वरूपाची मागणी मनुरकर आणि सर्व जे शेतकरी आहेत ते त्यांची आहे त्याचे सर्व शिष्टमंडळ ज्या ठिकाणी त्यांची बैठक पेटक झाली बैठकीला रवींद्र चव्हाण होते खासदार साहेब त्याच्याचबरोबर आमचे आमदार राजेश पवार होते मी त्या बैठकीमध्ये सहभागी होतो जिल्हाधिकारी इरिगेशन डिपार्टमेंटचे अधिकारी राजूरकर सर्व आम्ही हजर होतो आणि त्या मीटिंगमध्ये ही ब्लड लेवल नव नव्यान निश्चित करावी शासन स्तरावर जी जमीन पुढेच चाललेली आहे त्याचं एक रकमी कायमस्वरूपी पैसे देण्यात जेव्हा त्यांचा मुद्दा आहे दुसरा शेतीचं जे नुकसान झालेलं आहे दिलेली जी काही मदत जाहीर झाली आहे ती अतिशय अल्प आहे तिचा विचार करता महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्हाच हा सगळ्यात जास्त अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे गे लक्षात घेता एक विशेष बाब म्हणून नांदेड जिल्ह्याकरता वाढीव मोबदला दिला पाहिजे सगळ्यात जास्त नुकसान नांदेडचं ना अद्यापही पुढं दोन तीन दिवसात अजून पाऊस होणार गेल्या आठ दिवसात पाऊस चालूच आहे सातत्याने त्यामुळे नांदेड जिल्ह्याची व्याप्ती मोठी आहे इतर जिल्ह्याला ज्या त्या दिलं त्या मनाने नांदेड जिल्ह्याला कमी मिळालेला आहे त्यामुळे त्याला अधिक पैसे द्यावेत अशी प्रकारची मागणी आहे तो, तो विषय आम्ही शासनाकडे घेऊन जाणार हो। आहोत पुनर्वसनाचे काही विषय राहिले असतील तर तेही मार्गे लागले पाहिजे असे दोन चार प्रमुख मागण्या ठिकाणी आणि काही गोष्टी दीर्घकालीन आहेत हे जर तातडीचे विषय आहेत जे शासन स्तरावर आम्हाला न्यायचेच आहेत पण काही मागण्या दीर्घकालीन आहेत की आपल्याला हे डॅमेज आपल्याकडे आपल्याकडचे ह्याचं खरं म्हणजे नुकसान जे होतं ते पोचोपाठ प्रकल्प जो तेलंगणामधला आहे त्याच्यामुळे नुकसान बरंचसं होत आहे याचा काही भाग तेलंगणाने उचलला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे कारण हा फक्त महाराष्ट्रापुरती विषय नाही आहे त्यामुळे अधिकचे पैसे जे काही लागतील त्याच्यामुळे तेलंगणाने आपला वाटा उचलला पाहिजे अशी एक मागणी समोर आलेली आहे आणि ते रास्त आहे असं वाटतं मला तेलंगणा सरकारने त्याच्यामुळे बॅकवॉटरचा विषय निर्माण होतो आहे तर तो एक विषय आहे आणि पुनर्वसन कुठे गरज आहे रस्त्याचे नुकसान आहे ड्रजमुळे बरीच प्रॉपर्टीचं नुकसान आहे हे सगळे पंचनामे आणि जी काही अतिवृष्टी झाली त्यामध्ये लवकर एक्सप्रॅट करावे व्याप्ती नजर पुन्हा एक आढावा बैठक आम्ही घेऊ हे सगळं झालं असताना हे सगळ्या गोष्टी जाऊ त्याची लोकांच्या मान्य म्हणण्यानुसारच आम्ही आज चर्चा केलेली आहे आम्ही विनंती केली की के तूर्त के तुम्ही तुमचं आंदोलन जे चाललं ते स्थगित करा आणि मग त्यांच्या रिपोर्ट अहवाल आकडा हे स्पष्ट झाल्यानंतर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत हा विषय पुन्हा शासन स्तरावर घेऊ आम्ही सर्वच जण सर्वपक्षीय शिष्टमंडळ हे शासनाकडे आम्ही जाऊ आणि मागणी करून याला मोबतला लवकर मिळावा ही माझी मागणी आहे राज्यातल्या ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी ना तो पण आहे काय तो पण आहे मागणीचा विषय त्याच्या असं आहे की ओला दुष्काळ जाहीर करणं त्याच्यामध्ये आपण निश्चितच पात्र ठरू कारण की तेवढं नुकसान झालेलंच आहे त्यामुळे सगळ्या गोष्टी आहे की निर्णय काही इथे होऊ शकत नाही निर्णय शासन स्तरावर होईल शासनाकडे जाऊन याचे की मांडल्या तर डेटा सगळं कंपाईल करून आपण चालू आहे काल पण सध्या काही जोरात पाऊस झाला आजही दोन तीन दिवस अलर्ट आहेच त्यामुळे आता या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आपल्याला पाऊल उचलावं लागतील आणि डॅमेज कमीत कमी व्हावं हा प्रयत्न काय करता येईल पुढा विषय Subscribe टू माय channel.